नमस्कार आपण पाहत आहात तीन गोवा चोवीस तास आश्वे श्री भूमिका मंदिराला अज्ञात व्यक्तीनं कुलूप लावल्यानं तणावपूर्ण स्थिती निर्माण झाली होती उपजिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकारी जीवबा दळवी यांच्या मध्यस्थीनं वाद शमला असला तरी या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शुक्रवारी दुपारी एक वाजता उपजिल्हाधिकारी कार्यालयात दुसरी बैठक होणार आहे ते बायलॉजा वयर आम्ही काही डिसिजन दिवस शकना सपोज कितें डिस्प्यूट देवळान कितें डिस्प्यूट जर जाल्यार तर डिस्प्यूट पर्टिक्युलर कमिटी असा ती त्या टू टेक द डिसिजन ऑन ईट कमिटीन डिसिजन आसता ताजे आम्ही घेवपाक शकना कित्याक तांचो पॉवर तो म्हजो काही ना हांगा कितें आसा सिच्युएशन सगळे कंट्रोला बाहेर वच्चे न्ही म्हणून हा जालां झाला पुलिसन म्हाका लॅटर केले काल आज सॉरी आज सकाळी की हा इंटरवीन कर किया हा लॉ एंड ऑर्डर सिच्युएशन क्रिएट जावपाचे चान्सीस असा सो हांव हांगा हा जालो झालं म्हाका मिटींग आशिल्ली आता सॉरी ट्रेनिंग आशिली ट्रेनिंग एटेड सोपय आणि ट्रेनिंग इमिजियटली हा आला हा आय नॉट इवन गो टू माय ऑफिस सो कितें हें सिच्युएशन आणि भायर वच्चे न्ही म्हणून सो लागून हे तांकां डिसिजन दिलां की एकाक हांवें मिटींग दले त्यांच्या म्हज्या ऑफिसान तातूंत दोनूय पार्टी आसा जो पळय पार्टीजात दोन्ही पार्टी असल्या प्लस द कमिटी सो कमिटीक डायरेक्शन दिलां की कितें किती असं डिसिजन घेवपाचें एज पर द देअर बायलॉज आणि काही डिसिजन माझ्या फुडल्यान ते पुट अपे ऑन दॅट दिस इशू विल गेट सेटल ओके सर तो मेरेन सर आता सध्या तो मेरन हा स्टेटस को उरतो आणि कमिटीक डायरेक्शन दिला की हा ब्राह्मीण घालून कोणतरी भटमाम घालून हा ताजी बारशी जी डे टू डे नवरात्राची पूजा असा ती बंद पडू लागून ताका सांगला आता डायरेक्शन की तो ब्राह्मीण ते घालून भट घालून कडेन पूजा करून घेऊची सो आणि कोणाचं इंटरफेरन्स ना कोणूच हांगा इंटरफेर जावचो ना पद्दती वस्त्र पद्धतीप्रमाणे चलता ते चलतलें पण सॉम थर्ड पार्टी बी टू दॉट इथं दीस पार्टी नॉट दॅट पार्टी सो तें हें सिच्युएशन मवरात्र जायसर उरतले जर yes, सपोज जर आतां कमिटी जर म्हणतात की आम्ही वी आर कमी टू द कॉन्क्रीट सिच्युएशन सोल्युशन इट दे आर वेलकम आय डोंट एनी प्रॉब्लम कमिटी इज ऑलवेज वेलकम बिकॉज कमिटी हॅज टू स कमिटीच्या पॉवर तर ते कायदे जर सारखे करून जर होम मिनिस्टर केलं भाषण दिवपचे ने की आम्ही हे न्याय देऊता असे करत तसे काय ना जे आज दे जे चल न ते आय

देऊळ सगळ्यांच्याच असतात ते किती माझ्या एकट्याचे त्यांच्या एकट्याचे कोणच लागले नाही आम्ही हरिप्रभू एक कोण आहे दुसरे म्हटल्या हे पाया आमच्या पुजाऱ्यात त्रास असा ते मारू शकतात ते मारू धावतात त्या खातीर आम्ही ती पोलिसे हे दिलेली असा आणि आमकाय भय असा आमच्या जीवाक कित्याक त्यांच्यानी दोन बायलांक हांगा मारलेली असा त्याचे आम्ही किती करपाचे हेचे आमकां किती तरी हे दिया आयज जर आम्ही ते लोक फोडलेले जाल्यार आयज त्याच्यावर आमच्या पूजा आल्याच्यावर तुम्ही ऍक्शन घेतले आणि त्यांच्यावर सीआर घातलेला असा किद्याक लागून मूर्ती ना चोलले तरी असताना त्यांच्यावर सीआर पडलेला असा ह्याच्यावर आमका किरे ना किरे तरी निर्णय घेऊकच जाय ना जाल्यार आम्ही वगैरे रावची ना आता जानते म्हणजे ताणता सालीन म्हणजे आम्ही जानते कसे मानपाचे जर त्यांच्याने आज देवाण मारली झाले फाला आम्ही ऐलर आमका ना कशे ते सांगा तुम्ही बायला मारतात ते हा दुखलता ते बिडू आ जाय झाले आ दाखयता तुमका हे जर ना न किदे तर ऍक्शन घेव जाय आमका सर्व मना संताप झालेला असा की तेऊळ सगळ्यांचे आमचे भुरगी फाले हांगा किदे करतली त्यांच्याने देवळ सगळे जर घेवपाचे झाले कोण देवपाचे वडल्या दरांची आणि भितर सरले त्यांना यानी पहिले एकदा लॉग हा गर्भगुडीत गर्भगुडी लॉग हा चेंज केले चेंज म्हणून आम्ही थोडं बरोबर ते आम्ही बसले पहिलं ते सारख्याने भारत हा केले आमक ऑर्डर दिली एकटो परता जो म्हणून त्यांच्यानी ती लॉक केले लॉक केले आणि त्या तो विषय झाला किती पूजा करूजा करतो सकाळी नवरात्र उत्साह करत इल्ल त्यांना त्यांच्या रातीकच बसली रातीकच नवरात्रात केली आणि मानला मार लग देवळात लग हे लोक आम्ही पाच जण जाणट्यांनी घरव घातले आणि आम्ही नवरात्रात जेव्हा जेनासून हांगा संदीर् बस म्हणून आम्ही ते कोणी लो घातले लोक तुम्ही म्हणता पाच जण जाणत्या तुमच्या हे नाही घातल्या तुमची तुम्ही जे पाच जण असतात त्यांच्या नाही घातल्या डिसिजन घ्या डिसिजन नो हे पहिली पासून जेव्हा नवरात्र स्टार्ट झाला वस्तू तोपर्यंत वस्तू घातल्यानंतर त्याला आम्ही चालू करतात का देवळात आख्या देवळात लोक घालून घाली ना हे सगळ्यांक तुका कोणू येऊ बायलो भितरलो कोणू येऊ त्याला दर्शन घेऊ आणि गर्भगुडी कोणूच भितर एंट्री करना हे सगळ्यांक खबर आता खंयच्या आता आख्या गोयांत खंयसरूच तो गर्भकुडीत रिस्पॉन्सिबल मनशा शिवाय गर्भकुडीत वचपाक कोणाक गर्भकुडेंतली हे कोण करता पुजा आमी करता आमी आमी सर्टन मनीस आमचो आमचो मेन जाणपा तेका सांगता बाबा तूं कर ते पार्टी जे म्हणटात आमी करता म्हणून पुजा ते करता म्हणपाक कोणाकूय जाता न्हू पर्सनली कोणाच्या करता म्हणून आमकां कोणत्या करच्या शिवाय तेणी दिलें

वीस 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 खंडच्या एकवीस तारखे घातलेल्या तुम्ही चावी एकवीस तारखे घातलेल्या ना ना काल घातले जी घातले आता नवरात्रांत घट पूजेक झालेलं असा पाच जणांनी जबाबदारी घेऊन वॉर्डर असा त्या प्रमाणे आम्ही हे गावात वस्तू असतात आमच्याकडे वस्तू ना चोरी जणांचारूक काय झाली तर ते वस्तू घातल्यानंतर तो घड आणखी सुद्धा भीत कोण प्रया घट लायला केंद्र लायला कितल्यांक सुमार किल्यांक सुमार अडीच दिनांक आई कितल्यांकेला ते म्हणतात अडीच तुम्ही म्हणतात चार कितल्या किल्यांक गेल्यात म्हणजे कितले टायमिंग किती कितले चार साडेतीना उपरान अशा करू शकता प्रमाणात करू शकता हे पहिली नेवे झाले नेऊन जातं पण कालच्या किती तारखे तीन तारखे कालच्या सावीस तारखे नेव झाले ते ने सुद्धा अशाच याच्या कंडिशन झाले ते बरे पार ऑर्डर असते मामलेदाराचे त्या ऑर्डरी प्रमाणे आम्ही ते बरे भशेन केले